नमस्कार. सर्वप्रथम सर्व महिलांना 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचप्रमाणे मी दीपवाहिनीचे मनापासून आभार आणि धन्यवाद मानेन की त्यांनी आज महिला दिनाच्या निमित्ताने महिलांसाठी योग्य व्यायाम आणि आहार याच्याबद्दल मार्गदर्शनासाठी मला इथे बोलवलेलं आहे. आपण स्वतः महिलांनी आपण कोण आहोत हे जेव्हा आपण स्वतःला समजून घेतलं तर आपल्याला आपल्याकडे किती लक्ष दिलं पाहिजे हे आपण आणि जाणीवपूर्वक करू शकतो. आपण आपल्या घरातला आधारस्तंभ आहोत, आपण आपल्या घरात चैतन्य निर्माण करण्याचं प्रेरणास्थान आहोत, आपण लक्ष्मीचे रूप आहोत. म्हणूनच आपण आपली स्वतःची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. सद्यस्थितीमध्ये समस्या असतात त्या म्हणजे खूप लवकर मासिक पाळी येणं, त्याचप्रमाणे मासिक पाळी नियमित न असणं, त्याचप्रमाणे गर्भधारणेच्या वेळेला समस्या उद्भवणं, गरोदरपणामध्ये शुगर, BP यांचे त्रास उद्भवणं, त्याचप्रमाणे कॅल्शियम, आयर्न या मिनरल्स यांच्या डेफिशियन्सीज निर्माण होणं, मेनोपॉजच्या वेळेला समस्या उद्भवणं, त्याचप्रमाणे राग येणं, चिडचिडेपणा वाढणं, आपल्याला समजा आपल्या मनाविरुद्ध झालं तर आपल्याला ते खूप मनाला लागणं, समजूतदारपणाचा अभाव असणं, आपण जाड आहोत, आपण बारीक आहोत असे स्वतःलाच त्रासदायक असे प्रश्न निर्माण होणं. तर ह्या सर्व समस्यांना एकच उपाय आहे. तुम्ही कितीही डॉक्टरांकडे गेला तरी डॉक्टर एकच उपाय सांगणार आहे, जो आहे व्यायाम. त्याच्यामुळे व्यायामाचं महत्त्व आपल्याला माहीत असूनसुद्धा आपण त्याकडे अजून वळलेलो गेलेलो नाही आहोत. व्यायामामुळे आपल्या हृदयाची कार्यक्षमता वाढते, व्यायामामुळे आपल्या अवयवांचे कार्यक्षमता वाढते, योगाभ्यासातील श्वसनाच्या व्यायामामुळे आपल्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते, व्यायामामुळे आपल्या शरीरातली अतिरिक्त चरबीचं प्रमाण कमी होतं. व्यायाम नुसता आपल्याला शारीरिकच आधार देतो असं नाही, तर व्यायामामुळे आपली मानसिक स्थितीसुद्धा सुधारते, आपली स्मरणशक्ती चांगली होते, व्यायामामुळे आपल्याला स्वतःमध्ये फ्रेशनेस निर्माण होतो. तर अशा खूप साऱ्या व्यायामामुळे आपल्याला फायदे होतात. तर आपण आपल्या दैनंदिन स्केड्यूलमधनं 1 तास व्यायामासाठी काढणं हे फारसं खरंच काही कठीण नाही आहे. ज्या कोणी महिला ज्या बाहेर कामासाठी निघतात तर त्यांचं खूपदा असं म्हणणं असतं की मी दिवसभर कामातच असते, मी खूप दमते आणि त्यानंतर आम्ही व्यायाम कधी करू शकतो. तर जे रोजचं तुमचं, तर त्यामध्ये व्यायाम करणं हा अभाव नाही आहे, तर त्यामध्ये तुमचा आहार हा अभाव आहे. तुमचा आहार हा योग्य नसेल तर तुम्हाला तो विकनेसपणा जर असं जाणवतो. तर त्यामुळे आहार योग्य असेल आणि व्यायाम असेल तर आपल्याला नेहमीप्रमाणे ताजेतवानेपणा आणि फ्रेशनेस हा जाणवतो. तर किमान 1 तास व्यायामासाठी काढणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. व्यायाम आता सुरुवात कुठून करायची? जर व्यायामाची सुरुवात करायची झाली तर आपण साधं चालताना धावणं म्हणजे व्यायाम आहे, डोंगर चढ उतार करणं, त्याचप्रमाणे पायऱ्या चढ उतार करणं. समजा घरात आपल्याला व्यायाम करायचा असेल, आपण योगाभ्यास करू शकतो, कार्डिओ वर्कआउट करू शकतो, स्ट्रेंथ ट्रेनिंग करू शकतो, आपण कंडिशनल वर्कआउट करू शकतो. त्याचप्रमाणे आपण जर समजा आपल्याला नृत्याची आवड असेल तर आपण नृत्याचा कुठली तरी क्लास जॉईन करू शकतो. आपल्याला कुठलं गेम खेळायची आवड असेल तर आपण कुठलाही गेम एक आपण खेळू शकतो. तर ह्या जो कुठलाही व्यायाम आपण सलग 45 ते 60 मिनटं करतो तो व्यायाम आपण व्यायामा प्रकारामध्ये मोडला जातो. जर तुम्ही तुटक तुटक आत्ता 10 मिनटं केलं, मग 20 मिनटं केलं तर तो व्यायामामध्ये मोडला जात नाही. तर त्याच्यामुळे सलग आपल्या शरीराची ज्या हालचाली होतात त्या आपण व्यायामामध्ये घेतल्या जातात. तर व्यायाम करतानासुद्धा घ्यावयाची काळजी असते. जर व्यायाम तुम्ही करत असाल तर तुम्हाला पाणी हे पिलं गेलं पाहिजे. व्यायामाच्या आधी तुम्ही अर्धा तास आधी तरी पाणी पिलं, हायड्रेटेड राहिलं पाहिजे. व्यायाम करताना तुम्ही पाण्याची बाटली जवळ असणं गरजेचं आहे. व्यायाम केल्यानंतर तुम्ही पाणी किंवा पाण्यासारखे पदार्थ जसं फ्रूट ज्युसेस, कुठले मिल्कशेक्स किंवा फळं, जी पाणीदार फळं, कलिंगणं, संत्रं, मोसंबी अशी फळं तुम्ही व्यायामानंतर घेतली गेली पाहिजेत. तर आहारही व्यायामाबरोबर तेवढाच महत्त्वाचा आहे. आहारामध्ये आपण कार्बोहायड्रेट्स असतात. कार्बोहायड्रेट्स म्हणजे धान्य, तृणधान्य, जसे गहू, भात किंवा नाचणी, बाजरी, ज्वारी. त्याच्यानंतर येतात प्रोटीन पदार्थ म्हणजे प्रथिनं, ज्याच्यामध्ये दूध व दुधाचे पदार्थ, मांस, मच्छी, मटण, त्याचप्रमाणे आपल्या डाळी, कडधान्य हे प्रोटीन सोर्समध्ये येतं जे आपल्याला स्नायूंची बळकटी देतं. त्याच्यानंतर येतं ते आपल्याला पालेभाज्या आणि फळभाज्या. या रोजच्या तुमच्या दैनंदिन आहारामध्ये 2 सर्विंग पालेभाज्या आणि फळभाज्या या आल्या गेल्या पाहिजेत. त्यानंतर सीजनल फ्रूट्स, जी कुठली सीजनल फ्रूट्स असतील, तुम्हाला चालत असतील नाही चालत असतील, पण किमान आठवड्यातनं 3 ते 4 वेळा सीजनल फ्रूटचं सेवन करणं हे तेवढंच गरजेचं आहे. आणि साखरेचं, तुपाचं आणि तेलाचं प्रमाण हे अत्यंत कमी प्रमाणात असणं हे आहारामध्ये महत्त्वाचं आहे. आता व्यायाम करताना आपल्याला जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा आपल्याला शारीरिक काय काळजी घ्यायची असते, तर जर आपण योगाभ्यास सोडून बाकीचा व्यायाम करत असू, जसं धावणे, कार्डिओ वर्कआउट करणं, स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं किंवा गेम खेळणं, तर आपल्या पायामध्ये चांगल्या दर्जाचे शूज असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मेमरी फोम असलेले, सॉफ्ट सोल असलेले शूज महत्त्वाचे आहेत. तुम्ही आणि त्याचप्रमाणे गवताळ भाग असेल किंवा नॅचरल प्लॅटफॉर्म असेल, जसं मैदान असेल, त्याच्यावर तुम्ही शक्यतो धावणे, चालणे हा व्यायाम प्रकार करावा. जर तुम्ही जिममध्ये कुठे स्टुडिओमध्ये व्यायाम करत असाल तर तुमचा मॅट असणं गरजेचं आहे, पायात शूज असणं गरजेचं आहे. जर योगाभ्यास तुम्ही करत असाल तर योगाभ्यास डायरेक्ट लादीवर करण्यापेक्षा तुम्ही सतरंजी हंतरणे किंवा मॅट हंतरणं किंवा त्याचप्रमाणे प्रकाशाचंसुद्धा व्यायामामध्ये महत्त्वाचं आहे. अगदी डोळ्यावर प्रकाश येत असेल किंवा एकदम काळोख असेल तर ते व्यायामाच्या वेळेला चालत नसतं. साधारण मंद प्रकाश हा असणं योगाभ्यासाच्या वेळेला गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कपड्यांचंसुद्धा आहे. तुम्ही जड कपडे घालून कुठलाही व्यायाम प्रकार करू नाही शकत. जेव्हा तुम्हाला खूप घाम येतो, स्वेटिंग येतं, त्यावेळेला तुम्ही क्विक ड्रायवाले कपडे तुम्ही घालू शकता. योगाभ्यास असेल तर तुम्ही सैलसर कपडे घालू शकता. त्याचबरोबर हवा खेळती राहणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जेव्हा योगाभ्यास असतो तेव्हा हवा खेळती राहणं महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्ही कार्डिओ वर्कआउट, स्ट्रेंथ ट्रेनिंग, जेव्हा मसल ट्रेनिंग करता त्यावेळेला AC असणं जे आपल्या शरीराचे आपल्या टेम्परेचर मेंटेन करतं आणि शक्यतो तुम्हाला शरीराचं मेंटेन करतं आणि जे आपला स्टॅमिना वाढवतं, तर ते सुद्धा म्हणजे जसं आपण ACमध्ये वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर व्यायाम करताना ऑनलाईन किंवा रील्स आणि व्हिडिओ बघून ऑनलाईन व्यायाम करणं कटाक्षाने टाळलं पाहिजे. व्यायाम हा तुम्ही नेहमी ऑफलाईन केला पाहिजेत. ऑफलाईन म्हणजे आपण कोणाकडे तरी जाऊन, कारण का जेव्हा आपण कुठल्याही ट्रेनरनी जेव्हा टॅक्टाईल मेथड म्हणजे जेव्हा आपण त्यांना हाताने समजवून किंवा त्यांच्या पोश्चर योग्य वेळी दुरुस्त करून आपण जेव्हा व्यायाम करतो तो व्यायाम नक्कीच फायदेशीर ठरतो. त्याचप्रमाणे व्यायाम करायचा कोणाकडे, अर्धवट ज्ञान हे नेहमी आपल्याला तोटा देतं. म्हणजे जर आणि त्याचबरोबर त्या व्यायामाच्या बरोबरच्या गैरसमजासुद्धा वाढवतं. त्याच्यामुळे जेव्हा आपण व्यायाम करायचा निवडतो, कुठलाही प्रकार व्यायाम करायचा निवडतो तर निदान आपण ते कितपर्यंत शिकलेले आहेत हे बघणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. जर आपण योगाभ्यास करणार असू तर योग शिक्षकाकडे तुम्ही व्यायाम करणं गरजेचं आहे. जर तुम्ही cardio workout, strength training, conditional training करणार असाल तर फिटनेस ट्रेनरकडे तुम्ही व्यायाम करणं गरजेचं आहे. नृत्य शिकणार असाल तर ऑनलाईन शिकण्यापेक्षा तुम्ही कुठल्या नृत्य शिक्षकाकडे जाऊन व्यायाम किंवा नृत्य शिकणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे खेळाचंसुद्धा आहे. खेळही तुम्ही कुठल्याही प्रशिक्षण देणाऱ्या व्यक्तींच्या अंडरच तुम्ही हा व्यायाम केला गेला पाहिजे. तर इतके सारे फायदे असल्यामुळे तर आपण व्यायाम का नाही करावा यासाठी तर आपल्याकडे कुठलंच कारण नाही आहे. तर व्यायामाचे हे दूरगामी परिणाम आहेत. म्हणजे तुम्ही जसं आपण पैसे साठवून ठेवतो, जसं आपण फ्युचरसाठी आपल्याला पैसे साठवून ठेवतो, व्यायामाचंही तसंच आहे. तुम्ही आत्ता एक एक तास जेव्हा व्यायाम आपल्या दैनंदिन जीवनात ॲड कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या वयाच्या साधारण 60 वर्षानंतर एक साधारण उतार वयामध्ये त्याचे परिणाम तुम्हाला दिसून येतील. त्यावेळेला आपली मानसिक स्थिती ही खूप खंबीर असेल. आपण कुठल्याही ठिकाणी आपण सहज जाऊ शकतो. जे आत्ता आपल्याला शक्ती जी आहे, आत्ता साधारण 30 ते 45 वर्षाच्या ज्या महिला आहेत आत्ताही त्यांच्याजवळ शक्ती आहे की त्या म्हणू शकतात की आत्ता मी काही करू शकते. हे त्यांचं एज त्यांना सगळं करायला देते. पण जेव्हा आपण 60 वर्षाच्या पुढे जातो त्यावेळेला आधी केलेले व्यायाम हे आपल्याला आपली शरीराची रचना आणि शारीरिक हालचाली आपल्याला ठरवत असतात. त्याच्यामुळे किमान जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने का होईना, पण तुम्ही निदान आजपासून सुरुवात करू शकता की आपण एक तास अगदी उद्यापासून कुठल्याही क्लासला गेला असं पाहिजे नाही, मी आजपासून चालायला सुरुवात केलेली आहे, तर हा निदान एक निश्चय बांधला तरी तो खूप म्हणजे महिला दिन साजरा केल्यासारखंच होणार आहे. 30 ते 45 वयाच्या ज्या महिला आहेत त्यांना hormonal changes, behavioural changes, relationship changes हे खूप होतात. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपली मानसिक स्थिती सांभाळण्याचं काम हे व्यायाम खूप चांगल्या रीतीने करतं. त्याचप्रमाणे व्यायामामध्ये वेट लॉसपेक्षा इंच लॉस हा खूप महत्त्वाचा असतो. तुमचं वेट महिन्याला किती कमी होतं आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही इंचनी किती कमी होत आहेत हे महत्त्वाचं आहे. तुम्ही आधी महिनाभर आधी घातलेले कपडे तुम्हाला सैलसर होत आहेत तर ते महत्त्वाचं आहे. मग भले त्या महिन्यात तुमचं वेट कमी होत नाही, कारण का वेट आपल्या हाडांचं आणि मसल्सचं असतं. आपले जर चांगलं खाल्लं पिलेलं असेल तर आपल्या हाडांचं आणि मसलचं वेट सहजासहजी पटकन कमी होत नसतं, तर ते तसंच राहतं. मग त्यामध्ये आपला इंच लॉस होतो आणि तो खूप महत्त्वाचा असतो. तर त्याच्यामुळे घर सांभाळायला, कुटुंब सांभाळायला, येणाऱ्या प्रॉब्लेम्सना फेस करण्यासाठी व्यायाम हा अत्यंत महत्त्वाचा आहे. ही गुंतवणूक आहे, तुम्ही ती नक्कीच आज म्हणूनच मला खूप आनंद होत आहे की तुम्ही आज महिला दिनाच्या निमित्ताने का होईना पण ही गुंतवणूक करण्यासाठी सुरुवात करावी, हीच मनापासून खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.